तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
किसान एकता महासंघकडून अतिवृष्टी प्रकरणात कठोर कारवाईची मागणी. जळगाव जा. किसान एकता महासंघाच्या वतीने मुख्यमंत्री तथा गृह विधी व न्याय मंत्री यांना 27 डिसेंबर 2024 रोजी निवेदन सादर करण्यात आले आहे. 22 जुलै 2023 रोजी झालेल्या अतिवृष्टीच्या नुकसान भरपाई अहवालात बनावट शेतकऱ्यांच्या नावावर कोट्यवधी रुपयांचा गैरव्यवहार उघड झाल्यानंतर आरोपींच्या जामिनास मंजुरी नाकारावी, अशी मागणी या निवेदनात करण्यात आली आहे. गैरव्यवहार प्रकरणात तातडीने कठोर पावले उचलावी. तहसीलदारांच्या तक्रारीनंतर जळगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. आर्थिक गुन्हे अन्वेषण विभाग बुलडाणा यांच्याकडे तपास वर्ग करण्यात आला आहे. या प्रकरणातील तीन प्रमुख आरोपींना जिल्हा सत्र न्यायालय खामगाव आणि उच्च न्यायालय नागपूर खंडपीठाने अटकपूर्व जामीन नाकारला आहे. तिन्ही आरोपी पोलीस कोठडीत. तपास अधिकाऱ्यांनी तलाठी उमेश बिलेवार, तलाठी माटे आणि संगणक परिचालक महादेव पाटील यांना अटक केली आहे. त्यांना प्रथम श्रेणी न्याय दंडाधिकारी कोर्ट जळगाव जा यांच्यासमोर हजर करण्यात आले असता 29 डिसेंबर 2024 पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. न्यायालयीन प्रक्रिया गतीने पूर्ण व्हावी. किसान एकता महासंघाने या प्रकरणात गंभीर स्वरूपाचे आर्थिक अपहार झाल्याचे निदर्शनास आणले आहे. त्यामुळे दोषींवर कठोर कारवाई होईपर्यंत आरोपींच्या जामिनास मंजुरी नाकारावी, अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. प्रकरणात संलग्न असलेल्या सर्व आरोपींवर कठोर कारवाई व्हावी आणि तपास निःपक्षपाती होण्यासाठी राज्य सरकारने तातडीने लक्ष घालावे, असे महासंघाचे म्हणणे आहे. किसान महासंघाच्या प्रतिनिधींनी दाखवली एकजूट. या निवेदनावर किसान एकता महासंघाचे महाराष्ट्र प्रभारी देवेंद्र सिंह सोमवंशी, विधी सेल अध्यक्ष ॲड. स्वप्नील राजपूत, विदर्भ अध्यक्ष शमीम बप्पू देशमुख, अमरावती विभागीय अध्यक्ष राजेंद्र ससाणे, महिला जिल्हा अध्यक्ष तुळसाबाई देवकर यांच्यासह अन्य पदाधिकाऱ्यांच्या सह्या आहेत. तपासासाठी राज्याच्या विविध विभागांना निवेदनाची प्रत. तपासाच्या गतीसाठी कृषी मंत्री, महसूल मंत्री, जिल्हाधिकारी बुलडाणा तसेच जिल्हा पोलीस अधीक्षक बुलडाणा यांनाही निवेदनाच्या प्रती देण्यात आल्या आहेत. या प्रकरणात दोषींवर कठोर कारवाई न झाल्यास आणखी तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा महासंघाने दिला आहे. पुढील तपासाकडे सर्वांचे लक्ष. किसान एकता महासंघाने दाखवलेल्या या एकजुटीमुळे शेतकऱ्यांमध्ये आशेचा किरण निर्माण झाला आहे. आता न्यायालयीन निर्णय कसा लागतो आणि दोषींवर कोणती कारवाई होते, याकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागले आहे.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.